नमस्कार, माझ्या latest blouse design by Usha Ahire या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज काठापदराची साडीचं एक ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. ती अशा प्रकारे आधी आपण अस्तरला व्यवस्थित आपल्याला पाहिजे त्या गळ्याचा आकार देऊन असं चॉकने मार्किंग करून घेऊया. मार्किंग करून घेतलं की कटिंग करायला आपल्याला सोपं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी आता मधल्या बाजूला पानाचा शेप दिलेला आहे आणि पंचकोनी गळा आपण जसं मार्किंग करतो तसंच मी ह्या अस्तरला करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपल्याला पाहिजे त्या आकाराचं आपण कधीही गळ्याचं म्हणजे डिझाईन करताना असं आधी चॉकने मार्किंग करून घ्यायची, म्हणजे कटिंग करायला सोपं जातं. शक्यतोवर आपण असं आतल्याच गळ्याला म्हणजे कटिंग करायची. आता हे आपला डबल गळा आहे. आता मी आतल्या बाजूला जो आपण गळ्याचा शेप दिलेला आहे त्याला कटिंग करून घेतलं. अशाने काय होतं, फिनिशिंग चांगली येते. म्हणजे जे आपण काठाचा वापर करू, साडीच्या कपड्याचा वापर करू, ते फक्त आपल्याला कॅनव्हास पेपरवर डिझाईन करायचं आहे. तर आता मी अस्तरला जे गळ्याचा शेप दिलेला आहे तेच जसंच्या तसं ठेवून आपण कॅनव्हास पेपरवरती ते मार्किंग करून घेतलेले आहे. आता ते पानाचा शेप जे आपण अस्तरला दिलेला आहे ते आपण अस्तर कटिंग न करता आता ह्याच्यावर कॅनव्हास पेपरवर आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण कॅनव्हास पेपरवर कटिंग करून घेऊया. आता इथं मात्र आपण म्हणजे आतल्या जे साडीचा कपडा आपण यूज केलेला आहे, तुम्ही इथं वरती फोटोमध्ये पाहू शकता, त्याचा आपण आता बाहेरच्या बाजूने आधी कटिंग करून घेतलेले आहे. आणि आता इथं आपण मात्र पानाचा शेप जे दिलेला आहे ते आपण कॅनव्हास पेपरवरती कटिंग करायचं. मी अस्तरच्या कपड्यावर केलं नव्हतं, कारण अस्तरच्या कपड्यावर जर आपण केलं तर मग आतल्या बाजूला आपल्याला पाहिजे तशी फिनिशिंग येत नाही. त्याच्यासाठी मी शक्यतोवर असं कॅनव्हास पेपरचीच डिझाईन कटिंग करते. बघा, अशा प्रकारे आपल्या दोन्ही म्हणजे गळ्यांची कटिंग झालेली आहे. कॅनव्हास पेपरवर कटिंग करून घेतले की आपल्याला ते म्हणजे आता हे जे राऊंड शेप दिलेले आहे बाहेरच्या साडीचा कपडा आपण पर्पल कलरची साडी आहे त्याचा कपडा आपण ह्या गोल जे आपण डिझाईन करून घेतलेले आहे त्याला यूज करणार आहोत. आणि पाकळ्यांना आपल्याला म्हणजे एकाच बाजूला काठ होते त्याच्यासाठी मी हाताला जे काठ घेतले आणि उरलेलं जे होतं कापड त्याचं आपण अशा पाकळ्या तयार करून घेतलं.
आता आपण त्याच्या पाकळ्या कटिंग केल्या त्या थोड्याशा आपल्याला वाढवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण ते थोडीशी वाढवून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला शिलाईंसाठी एक्स्ट्रा कापड पाहिजे ते ह्याच्यात आपण वाढवून घ्यायचं कॅनव्हास पेपरवरती. चला तर मग असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.